नमस्कार, मी श्वेता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Ebuzz Marathi. मी तुमच्या सगळ्यांसाठी आणला आहे Bigg Boss Marathi season पाचवा ह्याचे काही अपडेट्स, जिथे दिसत आहे गेल्या आठवड्यापासून घरामध्ये खूप सारी भांडणं होत आहेत आणि आज तर हद्दच झाली. आज भांडणं झाले आहे निकी आणि अरबाज मध्ये. निकी आणि अरबाज मध्ये भांडणं झाले आहे एका छोट्याशा गोष्टीवरून, जिकडे दिसतंय अभिजित सावंत आणि निकी दोघेही एका साईडला झालेले आहेत आणि पूर्ण एक संपूर्ण घर एका बाजूला झालं आहे. ह्या दोघांच्या अगेन्स्ट खेळताना दिसत आहेत बाकी सगळे प्लेयर्स. जिथे नजर आलं की आज अरबाज निकीवरती म्हणून भडकले कारण की तिकडे एक चहाचा टोप ठेवला होता आणि ते खूप दिवसापासून निकी हे रिपीट करत आले की तो टोप तो ती तिथेच ठेवते आणि ते उचलायला सांगितलं तरी उचलत नाही. आणि जिथे अरबाजला राग ह्या गोष्टीचा आला कारण की तिला ते उचलायला सांगितलं, तिने ते नाही केलं, पण ती अभिजित सावंतचं काम करते, जिकडे चपात्या भाजायचं काम होतं ते ती करताना दिसते, पण ती स्वतःचं काम नाही करते. ह्याच रागाच्या भरात अरबाजने ते भांड फेकून दिलं. ते भांड लिटरली त्यांनी लाटण्याने उडवून फेकून दिलं दुसऱ्या बाजूला आणि ते बघूनच खूप घरातले पण शॉक मध्ये आहेत आणि अरबाज खूप अग्रेसिव्ह झाला आहे, जिथे निकी त्याच्या समोर जाते आणि त्याला सारखं सारखं समजवायचा प्रयत्न करते, पण ती जे समजवते त्याच्यावरून त्याला जास्त राग येतोय. जिथे तो बोलतोय की त्याला खूप हर्ट झाल्यात गोष्टी आणि निकी पण बोलते की तिला जे भाऊच्या धक्क्याच्या दिवशी दाखवले होते क्लिप्स त्याच्यावरून तिला पण खूप हर्ट झाले. पण अरबाजला असं म्हणायचंय की त्या क्लिप्स मध्ये अरबाजने असं काही म्हणलं नव्हतं, पण जे गोष्ट अरबाजला भाऊच्या धक्क्याच्या दिवशी बोलले गेले ते त्याला खूप हर्ट झाले. जिकडे त्याला बोलले गेले पपेट, त्याला बोलले की तो डोर मॅट आहे, त्याला बोललं की तो एक नोकर आहे, तर ह्या गोष्टीचं त्याला खूप हर्ट झालंय. पण निकी एकदा पण येऊन त्याला बोलली नाही, त्याला विचारलं नाही की त्याला काय दुखलं गेलं आहे का, कशावरून तो एवढा चिडला आहे. आणि ह्याच गोष्टीमुळे मिसअंडरस्टँडिंगमुळे दोघांमध्ये खूप दरार येताना दिसते. आणि जिकडे तो बोलत होता की तू एक काम कर, हे टोप मी फेकून दिलाय ना, तर तू माझं काम कर, तू त्याचं काम करतेस अभिजितचं, तर तू माझं काम कर, हे उचलून ठेव. पण ती बोलते की तू माझ्याकडून काय एक्सपेक्टेशन नको ठेवू. जिकडेच अरबाजला अजून राग आला आणि तो काफी हर्ट झालेला दिसते, कारण की अरबाजने त्याची कॅप्टन्सी देऊन दिली होती फक्त आणि फक्त निकीसाठी आणि तिला त्या गोष्टीचं काहीच नाही आहे, तिला त्या गोष्टीचं काही जाणीव नाही आहे. आणि हीच गोष्ट अरबाजला खूप हर्ट करते, जिथे अरबाज तिच्यावरती एवढा भडकलाय की त्यांनी घरात पण तोडफोड केली आहे. आणि त्याचमुळे बिग बॉसने त्याला ह्या वीक मध्ये कॅप्टन्सी नाही बनवून देण्याचं असं विचार केला आहे आणि त्याला ही अपॉर्च्युनिटीच नाही भेटणार की तो कॅप्टन्सीसाठी उभा राहील. त्याला ती अपॉर्च्युनिटी त्याच्याकडून घेऊन घेतली आहे बिग बॉसने, कारण की त्यांनी घरामध्ये तोडफोड केलेली आहे. आता बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये काय होतं, कारण की अरबाज खूपच हर्ट आहे, खूप इमोशनली डिस्टर्ब दिसतोय आणि निकी पण त्याला समजून घेत नाहीये. निकी पण त्याला त्याच्या फ्रेंड्सला जो वैभव, जान्हवी आहेत त्यांना बोलते की तुम्ही त्याला सांभाळा, तुमच्या भावाला, त्याची मानसिक स्टेबिलिटी नाहीये, मेंटली स्टेबल नाहीये तो, त्याला जाऊन सांभाळा. आणि तीच गोष्ट खूप हर्टफुल दिसते. आणि जिकडे निकी पण ड्रामे करते की तिला हे गोष्ट हर्ट होत आहे, निकी पण ड्रामा करताना दिसते की तिला खूप त्रास होतो, अरबाज असं बिहेव करतोय, पण ते सगळे ड्रामे आहेत ते लिटरली दिसून येते की ती खूप सारे ड्रामे करते. जिकडे अरबाज अग्रेसिव्ह झाल्याच्या नंतर ती रडायचं पण हे करते की तिला खूप रडायला येतं आणि रडताना पण दिसते ती की अरबाजकडे जायचंय, कारण की अरबाज बोलते की तिला माझ्यापासून लांब ठेवा, ती जेवढं जवळ येते तेवढा मला त्रास होईल, तेवढं मी अग्रेसिव्ह बिहेव करेल, तर निकीला माझ्यापासून लांब ठेवा. आणि जिकडे निकी आहे की तिला त्याच्यापासून लांब नाही राहायचं, तिला त्याच्याकडे जायचं असं ती दाखवून देते, पण हे सगळे ड्रामा दिसतंय आणि घर अख्खं अरबाज कडून आहे, अरबाजच्या तरफ आहे आणि निकी आहे की निकी एकटी खेळते असं दिसते, एकटी पडलेली दिसते आणि तिच्याबरोबर अभिजित सावंतला पण सफर करताना दिसते, कारण की ते दोघं एकत्र जोडले गेले आहेत. ज्या टास्कमुळे बिग बॉसने सांगितलेले जोड्या बनवायच्या त्याच्यामुळे दोघं एकत्र आहेत, पण त्याच गोष्टीचं कुठे ना कुठे अभिजित सावंतला पण नुकसान होताना दिसतं. आता बघूया पुढे काय होतंय, कारण की अरबाजला तर खूप घरातली लोक समजवत आहेत की निकीच्या नादीला नाही लागायला पाहिजे, कारण की निकी जे काय करते ते सेल्फिश होऊन करते आणि आता कुठे ना कुठे तिला माहितीये की तिला अरबाजची गरज लागणार आहे आणि म्हणून ती कुठे ना कुठे हे करताना दिसते. तेच अरबाजला खूप समजवतात घरातले आणि त्याला समजलं तर ठीक आहे, कारण की तो एक स्ट्रॉंग प्लेअर आहे, त्याला डोकं आहे, तो गेम खूप चांगल्यापणाने अंडरस्टँड करतो. तर पुढे बघूया काय होतं, त्याला जर समजलं तर गोष्ट ठीक आहे. आता बघूया पुढे काय होते. असंच माझ्या बरोबर राहावा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून जरूर सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.